विषय आरपार, बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, दररोज एक तुम्हाला वेगळा विषय दाखवतो मी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. तुम्हाला दररोज एका गावामध्ये जाणार आहे मी. वेगवेगळ्या गावात वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट, खाजगी असो, शासकीय असो किंवा विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं चॅनल एक नंबरचं आहे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी दररोज एका विषयाकडे घेऊन जाणार आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या वाघोली गावामध्ये आहे आणि या गावच्या ज्या सरपंच होत्या सुलभा संजय खडके, या अपात्र झाल्या होत्या आणि त्या पुन्हा पात्र झाल्या आहेत. पण सर, या गावचा सरपंच पदाचा कारभार पुन्हा त्यांच्याकडे झालेला आहे आणि मी त्यांच्या गावात पोहोचलेलो आहे. त्यांच्या विरोधात राहुल अनिल सुलाखे यांनी तक्रार दिली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं त्यांना अपात्र केलं होतं उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी. आणि त्यांनी अपात्र झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विभागीय आयुक्ताकडे त्यांनी अपील केलं आणि विभागीय आयुक्तांनी त्यांचा अर्ज मान्य केला, म्हणजे ते सरपंचपद त्यांच्याकडे परत आलेलं आहे. मी त्या गावात पोहोचलोय आता वाघोली गावामध्ये. आता त्यांच्या घरी जाऊ आपण आणि नेमकं सरपंच जे आहेत महिला सुलभा संजय खडके यांची प्रतिक्रिया थेट जाणून घेऊया आपण वाघोली गावामध्ये थेट. आपण चला आता त्यांच्या घरी जाऊ आणि काय प्रतिक्रिया पहिली त्यांची थेट पाहूया आपण. चला.
ऐका, दिलीप भानुदास चव्हाण 20 किलो गहू आणून दिलेला. आशीर्वाद, आशीर्वाद. राहिलेले भरपूर लोक आहेत.
पुढून जा.
देवाचा कोणी पण लाजू नका. आपल्याला लाज वाटलं ना, आपला पोरं सांगा एका पिशवीमध्ये, एका पायलीमध्ये पाठवा बेटा.
बस कर, बस कर, बस बस कर. बातमीचा विषय आहे, सरपंच पद अपात्र झालं होतं, ते पात्र झाले, ते गाव दाखव. हां हां.
बस.
रूपधारी श्री व्यंकटेश,
पॉज कर.
गोपा किशोर गोविंद नामी.
घे पटदिश खाली. बस. मंदिरात पलीकडे. बस कर. इकडे फिरव असाच. बस.
श्री गोविंद बालाजी, श्री चक्रधारी श्री व्यंकटेश.
होय होय होय. संजय खडकेचं घर कोणतं आहे? संजय खडके. हा हा मावशी, त्या संजय खडकेचं घर कोणतं आहे हो?
कुणाचं?
संजय खडके.
ती पुढली माडी दिसते.
पुढं आहे का?
हा, ती पुढे.
बरं बरं, चला ठीक.
दवाखान्यात नीट जाते, तिथं घरावर जाते.
ते संजय खडकेचं घर कोणतं आहे हो?
संजय खडके आम्ही बी इथलं नव्हतो, इथं पुढं विचारावं लागेल कोणाला तरी.
तुम्ही कुठले हो?
आम्ही परगावचे साव, आम्ही आळणीचे आम्ही.
बरं बरं बरं. मामा, ते संजय खडकेचं घर कोणतं आहे?
काय?
कोणचं?
काय?
हे दिसतंय ती का? कोणचं आहे?
काय इकडे?
कुठं?
काय समोर?
बरं बरं बरं. बघा, मी आता वाघोली गावात ज्या सरपंच अपात्र झाल्या होत्या त्या सरपंचाच्या घरी पोहोचले. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आता इथं इकडे सरपंच बाई आहेत, त्यांचे पती इकडे आहेत. वाघोली गावामध्ये या सरपंच महिला सुलभा संजय खडके यांचं नाव आहे. यांच्या विरोधात अर्ज दिला होता आणि त्याच्यामध्ये राहुल अनिल सुलाखे यांनी यांच्या विरोधात तक्रार दिली आणि त्या तक्रारीत इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी यांना अपात्र केलं. मात्र यांनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर इथं अपील केलं आणि यांच्या बाजूने निकाल लागला. परत सरपंच बाईकडे कारभार आलेला आहे. आता सरपंच बाई आपल्यासोबत आहेत. काय सांगाल बरं तुम्ही? तुमच्या विरोधात तक्रार दिली होती, तुम्ही अपात्र झाला होतात, एक महिनाभर सरपंच नव्हता तुम्ही गावचे आणि पुन्हा आता एका महिन्यानं परत सरपंच झाला. पहिली प्रतिक्रिया काय असेल? अपात्र कशासाठी केलं होतं आणि आता काय प्रतिक्रिया तुमची?
मी सुलभा संजय खडके, वाघोली सरपंच.
बरं.
मी 2021 ला माझी सरपंचपदी निवड झाली होती.
मग तुमच्या विरोधात तक्रार कशी काय झाली?
आमच्या दिराच्या दुकानातून साहित्य खरेदी केले होते.
बरं, मग पुढं काय झालं त्याच्या? किती दिवस तुमचं सरपंच पद नव्हतं तुमच्याकडं?
एक महिना.
बरं, मग पुन्हा पुढं काय केलं तुम्ही? छत्रपती संभाजीनगरला अपील केलं.
संभाजीनगरला अपील केले होते.
बरं, मग तुमच्या बाजूने निकाल लागला परत.
आमच्या बाजूने निकाल लागला.
बरं, मग आता तुम्ही परत सरपंच झालात, आता किती महिने राहत अजून?
आता अजून 8 महिने राहिले.
बरं, आता 8 महिन्यामध्ये काय करणार तुम्ही?
मी गावाचा विकास करेन, राहिलेली कामे पूर्ण करून घेईन. लाईट, पाणी.
अच्छा, बघा, मग हे त्यांचे पती आहेत सोबत माझ्यासोबत इकडं, संजय खडके त्यांचं नाव आहे. तुमच्या पत्नीला अपात्र केलं होतं आणि परत तुम्ही अपील केलं आणि आता परत सरपंच झालेत गावच्या कारभारीने. <clears throat> तुम्ही एक पती म्हणून काय प्रतिक्रिया द्याल? काय कारण होतं, अपात्र कशासाठी केलं होतं, नेमकं काय घडलं होतं?
अपात्र करायचं मूळ कारण म्हणजे ज्यावेळेस आम्ही 2020-21 मध्ये नवीन ग्रामपंचायतचा कारभार आमच्या हाती घेतला होता त्यावेळेस नवीन आले आल्याच आम्ही 14 वित्ताच्या बजेटमधून आणि 15 वित्ताच्या बजेटमधून ग्रामपंचायतची बंदिश नाले बांधकाम व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची कामं हे ग्रामपंचायतच्या नियमानुसार आणि आराखड्यानुसार, मंजूर आराखड्यानुसार TS करून घेतली होती आणि त्याची वर्क ऑर्डर बी झाल्या होत्या. पण वस्तुस्थिती अशी होती की ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या नावावर वर्क ऑर्डर झाली त्यावेळेस ग्रामपंचायतचं काम करताना रोख पैसे नसतात, मग ते सगळी कामं उधारीवर करायचे असतात आणि ज्यावेळेस MBCC झाल्यानंतर ज्यावेळेस बिल निघेल त्यानंतर पैसे द्यायचे असतात, कामाचे पैशाचे किंवा सिमेंट असेल, स्टील असेल किंवा वाळू असेल, मजुरी असेल, म्हणजे हे पैसे द्यायचे असते. तर आम्ही काय केलं होतं की मशानभूमी सुधार योजने अंतर्गत 15 वित्त आयोगातून शेड मारलं होतं आणि त्याच्यासाठी लोखंडी अँगल, पत्रे, चॅनल, सिमेंट हे वस्तू सुजेल ट्रेडर्स या दुकानातून घेतले होते.
हे कुणाचं दुकान आहे ते?
हे आमच्या बंधुराचं दुकान आहे, पण ते सुजेल ट्रेडर्स बंधुराचं दुकान आहे, पण 2014 पासूनच आपण 2014 पासूनच पूर्वीचे जे ग्रामपंचायत होते किंवा जुने जे सरपंच होते ते सुद्धा आपल्या सुजेल ट्रेडर्स या दुकानातूनच साहित्य खरेदी करतात.
हॅलो नका.
त्यामुळे आम्हाला असं कधी वाटलं नाही की बाबा ते दुकानाला आपण लाभ दिला, कारण लाभ जर दुकानाला आम्हाला द्यायचा असता तर मग ज्यादा पैसे, समजा रेटपेक्षा ज्यादा रक्कम देणे किंवा ज्यादा पैसे देऊन साहित्य खरेदी करणे असा कुठलाही लाभ आम्ही घेतलेला नव्हता. पण आम्ही आपलं रेग्युलर साहित्य घेतलं आणि GST बिलासहित त्यांच्या खात्यावर बंदिश नालीचं आणि आपलं मशानभूमी सुधार योजनेमधून जे काही लोखंडी शेडचं सामान होतं त्याचं बिल सोडलं. त्याच्यानंतर कसं झालं, 2021-22 गेले, पण काही राजकीय लोकांनी 14 ग की हस्ते पर हस्ते की लाभ दिला, ग्रामपंचायतनं घरच्या व्यक्तीला लाभ दिला, अशी तक्रार ह्या व्यक्तीनं दाखल केली, जेणेकरून 14 गचा अर्थ असा होता की 14 ग म्हणजे हस्ते म्हणजे स्वतः आणि परहस्ते म्हणजे माझ्यापर्यंत ठीक होतं, किंवा पतीला लाभ दिला असता किंवा मुलाला लाभ दिला असता किंवा त्यांच्या घरातल्या कुटुंबाला. आम्ही नामनिर्देशनमध्ये आमचं कुटुंब जाहीर केलेलं आहे. ज्यावेळेस नामनिर्देशन प्रमाणपत्र भरलं त्यावेळेस आमचं कुटुंब आम्ही जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये संजय खडके, सुलभा खडके, सुजल खडके आणि समृद्धी खडके असं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचे जे नामनिर्देशन असते, जे जे आपण निवडणूक अधिकाऱ्याला जाहीर कुटुंब जाहीर केलं असतं, त्याच्यामध्ये आम्ही चारच व्यक्ती होतो. त्यामुळं कलेक्टर साहेबांनी हस्ते पर हस्तेमध्ये आम्हा दोघाला भावाला एकत्र कुटुंब एक नाते हा, नातेवाईक आहे असं ग्राह्य धरलं.
ग्राह्य धरलं तुम्हाला?
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मतदार यादीमध्ये जी जुना नंबर असते की आमच्या वडिलाच्या आजोबाच्या काळापासून मतदार यादीमध्ये 80 क्रमांक घर नंबर आहे. वास्तव ते आज घर घर आहे का नाही माहीत नाही, तो घर क्रमांक बी आहे का नाही माहीत नाही, पण 80 क्रमांक घर नंबर मतदार यादीमधला एक ग्राह्य धरला. आणि रेशन कार्ड जुनं होतं, 2010-12चं रेशन कार्ड होतं, त्याच्यामध्ये माझं लग्न झाल्यानंतर ते रेशन कार्ड तसंच राहून गेलं, हेच केलं नाही ना, म्हणजे नाव कमी केलं नाही. त्या दोन गोष्टी धरून अपात्र.
म्हणजे किती तारखेला अपात्र केलं?
आम्हाला 18 तारखेला अपात्र केलं.
तक्रार कधी दिली होती तुमच्या पत्नीच्या विरोधात?
तक्रार मला वाटते सप्टेंबरमध्ये दिली होती.
बरं, मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर इथं कलेक्टर साहेबापाशी अनेक दिवस हे प्रकरण चाललं, 8 ते 9 महिने प्रकरण चाललं. कलेक्टर साहेबांना अनेक पुरावे आम्ही दिले की आम्ही विभक्त आहोत. त्यामध्ये आम्ही विभक्त आहोत म्हणून नामनिर्देशन प्रमाणपत्र दिले, आमचे वाटणीपत्र दिले, आमचे घर क्रमांक दिले, आमचं लाईट बिल दिलं, आमचं इन्कम टॅक्स रिटर्न्स दिले. हे सगळे पुरावे दिल्यानंतर सुद्धा कलेक्टर साहेबांची अशी अवस्था झाली होती की निर्णय देताना त्यांनी सुद्धा आम्हाला असं म्हणले होते की बाबा हे प्रकरण शक्यच नाही सिद्ध एकत्र कुटुंब ग्राह्य धरायचं. पण त्यांच्यावर काही राजकीय दबाव, मी आज कलेक्टर साहेबावर सुद्धा आवर्जून जे की आपल्या धाराशिवच्या कलेक्टर साहेबांनी मला वाटतं महाविकास आघाडीचे अनेक सरपंच त्यांनी जाणीवपूर्वक
कोणत्या कलेक्टर साहेबांनी?
सचिन ओंबासे साहेब, जे की आपले धाराशिवचे कलेक्टर होते, सचिन ओंबासे साहेबांनी असे अनेक निर्णय जे की महाविकास आघाडीचे सरपंच आहेत किंवा सदस्य आहेत अशा लोकांना जाणीवपूर्वक छोट्या छोट्या त्रुटी बघून अपात्र केलेला आहे. मी तर म्हणतो कलेक्टर साहेबावर दबाव होता. कलेक्टर साहेबाची बदली झाल्यानंतर माझा निकाल दिला आहे. कलेक्टर साहेबाची बदली 17 तारखेला झाली अशी बाहेर बातम्या आल्या, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब 20 तारखेला रुजू, 18 तारखेला रुजू बी झाले. पण ज्यावेळेस मला जो निकाल दिला तो 20 तारखेला दिला, पण त्या तारखेवर 18 तारीख टाकली. म्हणजे मी कलेक्टर साहेबांनी सुद्धा राजकीय दबावाखाली हा निर्णय दिलेला आहे. कारण त्याच्यानंतर अपात्र केल्यानंतर आम्ही विभागीय आयुक्त संभाजीनगर या ठिकाणी 21 तारखेला अपील केलं.
नंतर काय झालं पुढं?
21/3/2024 आम्ही अपील केलं आणि 21/2/2000
21 फेब्रुवारीला अपील केलं.
हा, हा, 21/2/2025ला.
21/3 नाही, 21/2. 21/2 आहे.
हा, 21/2ला अपील केलं. अपील केल्यानंतर 10/3/2025ला सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये आयुक्त साहेबांनी स्पष्ट त्यांच्या वकिलाला प्रश्न विचारला की बाबा तुम्ही भागीदारी सिद्ध कशी केली? भागीदारी सिद्ध केली तर आयुक्त साहेबांनी पहिल्यांदा तर दुकानाचं प्रमाणपत्राचं जे दुकानाचं प्रमाणपत्र असतंय 2010 पासूनचं, त्याच्यावर संजय खडके किंवा सुलभा खडके हे नाव आहे का तपासलं. त्याच्यानंतर त्यांनी नामनिर्देशांचा विषय घेतला आणि मग ते म्हणले की बाबा हे भागीदारी सिद्ध कशी करणार, तर इन्कम टॅक्स वगैरे रिटर्न वेगळे आहेत. तरी त्यांनी त्यांच्या वकिलाला सांगितलं की ठीक आहे आणि त्याच्यावर आम्हाला स्टे मिळाला आणि स्टे मिळाल्यानंतर 18/3/2025ला आम्हाला स्टे भेटला.
अच्छा, मग सरपंच पदाचा पदभार घेतला होता?
19/3/2025 रोजीच आम्ही सरपंच पदाचा पदभार घेतलेला आहे आणि त्या दिवसापासून आम्ही ग्रामपंचायतचं काम सुरू केलेलं आहे.
अच्छा, तुम्ही पती म्हणून काय प्रतिक्रिया द्याल? तुम्ही आता तुमच्या पत्नीला अपात्र केलं होतं, पात्र केले, आता किती 8च महिने राहिलेत, आता आता 8 महिन्याच्या सरपंच कार्यकाळामध्ये काय करणार तुम्ही?
आम्ही 2021 पासून ज्या दिवशी आम्ही खुर्चीवर बसलो, सरपंच पदावर विराजमान झालो, त्यापासून त्या दिवसापासूनच आम्ही विकासाचा ठेका घेतलेला आहे. मी आजपर्यंत तुम्ही जरी वाघोलीच्या गांधी चौकात बघितलं असेल तर ज्यावेळेस आम्ही निवडून आलो होतो त्यावेळेसपासून तिथं म्हणजे अनेक दिवसापासून तिथं घाण होती. आम्ही अनेक विकास कामं आजपर्यंत केलेली आहेत. आज पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे सध्या ग्रामपंचायतला 1 कोटी 63 लाखाचं काम आज बी चालू आहे. आज महागटल्या एक महिना दीड महिन्याखाली आम्ही वाघोलीमध्ये 1 कोटी 1 लाख रुपयाचा निधी लेंडीवर म्हणजे वरोडा रोडला जाण्यासाठी सुद्धा आम्ही तिथं आणलेला आहे.
कुठून आणलाय ते?
तर BNC office मार्फत त्याचं काम आहे, शासनाचा निधी आहे तो आणि पालकमंत्र्यांनी त्या निधीला मदत केलेली आहे. तसेच अजून अनेक कामं आहेत. आता अनेक
आता 8 महिन्यामध्ये काय काम करणार?
रस्त्याची कामं आहेत, नाल्याची कामं आहेत, पुन्हा बरेच कामं आहेत अजून. जिल्हा परिषदेच्या शाळा बांधकाम चालू आहे.
लोकांचा आरोप आहे तुमच्यावर, तुम्ही कारभार करताय, पत्नी तर सरपंच आहेत पण कारभारी तुम्ही आहेत, असं काही लोक म्हणतात.
नाही नाही नाही, कारभारी आम्ही नाही. कारभारी ग्रामपंचायतचे जे काय नियमानुसार जे काय कारभार आहे तो पत्नीच करते. आता मी स्वतः सेनेचा उपजिल्हा प्रमुख धाराशिव कळंबचा आहे. मी पूर्वीपासूनचा राजकीय माणूस आहे. मी पूर्ण वेळ जनतेत आहे.
अच्छा, आणखीन काय तक्रारी दिली आहेत? एक तक्रार मिटली म्हणून काय झालं, आणखी 4-5 तक्रारी आहेत असं म्हणतात.
त्यांनी अनेक तक्रारी आहेत, त्यांनी अनेक तक्रारी दिलेल्या आहेत.
आहेत का तक्रारी पण?
14 गतची तर एक तक्रार झालेलीच आहे. पुन्हा अजून दुसरी तक्रार त्यांची आहेत. पुन्हा त्यांनी काही अपहाराच्या बाबतीत आमच्यावर आरोप केले होते की विकास कामामध्ये, पण त्याचं सुद्धा गट विकास अधिकारी यांनी आम्हाला स्पष्ट आणि सगळ्या 2000 21 पासूनच्या 2025 पर्यंतच्या, जानेवारी 2025 पर्यंतच्या पूर्ण चौकशा पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कॉन्क्रीट रस्ते असतील, बंदिश नाले असतील, ओपन शेड असेल किंवा LED लाईटी असतील, डस्टबेशन असेल, पुन्हा 15 वित्त आयोगामधून सात रोगासाठी जी काही कामे केलेली आहेत, आज बी आमच्यापाशी कमीत कमी 50 ते 60 पोती टिशल शिल्लक आहे. म्हणजे आम्ही अनेक कामं केलेली आहेत आणि आमची कामं सगळी रेकॉर्डवर आहेत. ती कसं आम्हाला रेकॉर्ड सोडून बोलता येत नाही, रेकॉर्ड सोडून बोलता येत नाही. आणि आजपर्यंत तुम्ही आज जरी आमचा ग्रामपंचायतचा इतिहास काढला तरी रेकॉर्ड सोडून अजून काही केलेलं नाही. आणि ह्याने जे आमच्यावर आरोप केलेले ते स्पष्ट आणि स्पष्ट चुकीचे आहेत. याने आरोप फक्त बिनबुडाचे केलेले आहेत.
अच्छा, बघा, इथं वाघोली गावामधले जे सरपंच आहेत सुलभा संजय खडके यांना परत सरपंच पद मिळाले आणि 8 महिन्याचा कारभार आता त्या गावचा हाकणार आहेत. सरपंच बाईची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली, त्यांचे पती संजय खडके होते, त्यांची दाखवलेली आहे. नेमकं आता <clears throat> सरपंचपद अपात्र झाल्यानंतर पात्र झाले सरपंच आणि गावचा कारभार पुन्हा यांच्याकडे आलेला आहे. विषय कसा वाटला? मी तुम्हाला आल्याबरोबर प्रतिक्रिया दाखवली. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, वाघोली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.